धाराशिवनं सांगलीचा तर पुण्यानं मुंबई उपनगरचा पराभव करीत हिरक महोत्सवी पुरुष आणि महिला राज्य खो खो स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलंय. पुण्यानं ही कामगिरी सलग दुसऱ्या वर्षी केली, तर महिला गटामध्ये धाराशिवनं यंदा धडाकेबाज कामगिरी करत विजेतेपदावर मोहर उमटवली. महाराष्ट्र खो खो असोसिएशन, अहिल्यानगर खो खो असोसिएशनच्या मान्यतेनं शेवगाव स्पोर्ट्स बहुउद्देशीय फाउंडेशन, सत्यभामा प्रतिष्ठान, मराठा विद्याप्रसारक समाजाचे New Arts Commerce and Science College यांच्या संयुक्त विद्यमानं अहिल्यानगरच्या शेवगाव येथील खंडोबा क्रीडांगणावर या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. महिला गटातील अंतिम सामन्यात धाराशिव संघानं सांगलीचा एक डाव एक गुणांनी पराभव केला. पहिल्या डावात सांगली संघाला केवळ पाच गुण मिळवता आले, तर धाराशिवनं आक्रमक खेळ करत अकरा गुण मिळवले. मध्यंतराला धाराशिवकडे सहा गुणांची आघाडी होती, जी सांगलीला पार करता आली नाही. दुसऱ्या आक्रमणात सांगलीला फक्त पाच गुण मिळवता आले, त्यामुळे धाराशिव संघानं सहजपणे विजय मिळवला. धाराशिवतर्फे संध्या सुरवसे, संपदा मोरे, अश्विनी शिंदे, तन्वी भोसले यांनी उत्कृष्ट खेळ केला, तर सांगलीकडून रितिका मगदूम, प्रतीक्षा बिराजदार यांनी चांगली कामगिरी केली. पुरुष गटाच्या अंतिम सामन्यात पुण्यानं मुंबई उपनगरचा चार गुणांनी पराभव केला. मध्यंतराला तीन गुणांची घेतलेली आघाडी पुणे संघानं कायम ठेवली. पुण्याकडून शुभम थोरात, प्रतीक वाईकर, अथर्व देहेन यांनी चांगला खेळ करत विजयात मोलाची भूमिका बजावली, तर मुंबई उपनगरकडून निहार दुबळे, ओमकार सोनवणे, अनिकेत पोटे यांनी चांगली खेळी केली, पण संघाला विजय मिळवता आला नाही. दरम्यान स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडूंना प्रत्येकी दहा हजार रुपये देऊन गौरवण्यात आलं. पुण्याच्या शुभम थोरातला छत्रपती संभाजीराजे आणि धाराशिवच्या संध्या सुरवसेला राणी अहिल्याबाई पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. एस मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.